आज दिनांक 26 जानेवारी रविवार रोजी सकाळी 7:30 वाजता भडगाव तालुक्यातील कोठली ग्रामपंचायत कार्यालय येथे प्रजासत्ताक दिनानिमित्त सरपंच सुनील पाटील यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. भडगाव तालुक्यातील कोठली प्रजासत्ताक दिनानिमित्त सरपंच सुनील रावण पाटील यांनी भारतीय राष्ट्रध्वजाला वंदन करत त्यांच्या हस्ते ध्वजारोहण केले. यावेळी सरपंच सुनील पाटील यांच्यासह उपसरपंच शीतल पाटील, ग्रामपंचायत सदस्य अनिल पाटील, प्रदीप पाटील, कांतीलाल पाटील, गोकुळ पाटील, विनोद पाटील, संदीप पाटील, बापू नाईक, आजी माजी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील अतुल पाटील, ग्रामसेवक सुभदा पाटील, तलाठी समाधान फुलुले, पत्रकार लक्ष्मीकांत देसले, शिक्षक वृंद, विद्यार्थी, पालक, आरोग्य अधिकारी नेहा पाटील, कर्मचारी दाभाडे, खरात मॅडम, ग्रामपंचायत कर्मचारी रवींद्र पाटील, कांतीलाल सोनवणे, बाळू निकम, गुलाब नेरपगार, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा वर्कर, आरोग्य कर्मचारी, बचत गट सेविका व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.